Halad Rusali Kunku Hasal या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा प्रोमो पाहायला मिळणार आहे प्रेक्षकांनो. आता इथे संगीत सोहळा रंगलेला असतो, दुष्यंत कृष्णाचं लग्न असतं आणि त्यामध्येच इथे आता सरबतामधून इथे जयकांतने खूपच मोठा धमाका केलेला असतो. इथे कृष्णाला ज्यूसमधून सरबतामधून दारू प्यायला दिलेलं असतं आणि तेव्हा इथे दारू इथे कृष्णाला चढलेली असते. कृष्णा म्हणत असते, ओ सरकार, देवाने की नाही तुमच्या रूपात माझ्याकरिता राजकुमारच पाठवलाय बघा. आणि असं म्हणूनच ती त्याचे दोन्ही हाताने गाल ओढण्याचा प्रयत्न करत असते. जेव्हाच कृष्णा इथे दुष्यंतचे गाल ओढते तेव्हा बाळजाबाई अगदीच तळपायाच्या आग मस्तकाला गेल्यासारखं बघत असतात. त्या म्हणत असतात, ए काय चाललंय हे, काय हा फालतूपणा लावलास? आणि तेव्हा दुष्यंत तिची बाजू घेतो आणि म्हणतो, तिच्या ज्यूसमध्ये कोणीतरी दारू मिक्स केलेली आहे, नाहीतर माझा विश्वास आहे कृष्णा असं काहीही करणार नाही, ती असं कधीच वागणार नाही. तेव्हाच बाळजाबाई म्हणतात, आत्तापासून तिची एवढी बाजू घ्यायला लागलेला आहेस? त्यावर तो म्हणत असतो, तिची काहीच चूक नाहीये. असं म्हटल्यानंतर बाळजाबाईला राग येतो आणि बाळजाबाईला राग आल्यानंतर त्या रागानेच तिथून पाय आपटत निघून गेलेले असतात. तेव्हा आता कृष्णाला चढलेली असते आणि कृष्णाला चढलेली असल्या कारणाने कृष्णा इथे म्हणत असते, ए वाजव रे डीजेवाल्या, असं म्हणूनच आता गाणे वाजवायला लावलेले असतात. आणि तेव्हा ती इथे दुष्यंतसोबत अगदीच बेभान होऊन नाचत असते, डान्स करत असते आणि हा सगळा प्रकार इथे सगळेजण पाहत असतात. तर प्रेक्षकांनो पाहत रहा हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेचा हा संगीत सोहळा. त्याचबरोबर हळद, संगीत, मेहंदी हे सगळं तुम्हाला एन्जॉय करायला पाहायला मिळणार आहे येणाऱ्या आठवड्यामध्ये.